दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
एकनाथजी शिंदे शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त गंगाजी बापू तीर्थक्षेत्र तालुका पूर्णा जिल्हा परभणी येथे महाआरती व 61व्या वाढदिवसानिमित्त 61 नारळ देवचरणी अर्पण. शिवसेना सचिव संजयजी मोरे, मराठवाडा नेते पांडुरंग दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा प्रमुख माधवभाऊ कदम, उपजिल्हा प्रमुख एकनाथ लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाश कराळे, शहर प्रमुख विशाल किरडे, उपशहर प्रमुख लक्ष्मण कदम, युवा शहर प्रमुख अंकित भाऊ कदम, माजी तालुका प्रमुख गणेश कदम, सुनील इंगोले, उपतालुका प्रमुख राजू मोहिते, राजूभाऊ लोखंडे, नागनाथ शिंदे, दासराव देसाई, तुळशीराम खैरे, प्रदीप खैरे, सागर सवराते, मंचक खैरे, बळीराम खैरे, माऊली बुचाले, गोरखनाथ पोळ, कोंडीबा कदम, हरी पाटील सूर्यवंशी आदी परभणी जिल्ह्यातील शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज 61वा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आज परभणी जिल्ह्यातर्फे व पूर्णा शाखेतर्फे आज गंगाजी बापू येथे, जिथे की पवित्र असं गंगाजी बापूंचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि या मंदिर आपल्या गोदाकाठी, गोदावरीच्या नदीच्या काठी वसलेलं आहे आणि एक पवित्र असं हे मंदिर आहे. आणि आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो यासाठी आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी इथे महाआरती व साहेबांचा 61वा वाढदिवस असल्यामुळे प्रभूचरणी 61 नारळांचं अर्पण केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्यातील आपले उपजिल्हा प्रमुख एकनाथजी लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाशजी कराळे, शहर प्रमुख विशालजी किरडे, उपशहर प्रमुख लक्ष्मण कदम, युवा सेनेचे शहर प्रमुख अंकित कदम, तसेच गणेश कदम, दासराव देसाई, हरिपाटील सूर्यवंशी व समस्त जिल्ह्यातील शिवसैनिक उपस्थित होते. आणि सर्वांनी मनोभक्तीने हीच ईश्वरचरणी प्रार्थना मागितली की साहेबांनी मागील मुख्यमंत्री असताना जसं साहेब स्वतः म्हणायचे की मी CM नाही तर कॉमन मॅन आहे, पण आता साहेब उपमुख्यमंत्री आहेत, DCM आहेत, म्हणून साहेब म्हणतात की मी DCM नाही तर डेडिकेटेड कॉमन मॅन आहे, सर्वसामान्यांचा उपमुख्यमंत्री आहे. आणि अशा या काम करणाऱ्या 18-18 तास काम करणाऱ्या आमच्या मुख्य नेते शिवसेनेचे यांना उदंड आयुष्य लाभो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिकांनी हा कार्यक्रम आयोजित केला.